जय श्रीराम.
तुम्हाला आम्हाला पण कळून दे की काय आमच्यात बदल करायचा असेल, काय असेल ते आम्हाला कळून दे.
जय श्रीराम.
मी डॉक्टर संदीप विनायक काकड नाशिकहून आलो आहे. तर इथं येण्यामागचा उद्देश प्रत्येकाचा वेगवेगळा आहे. माझा काउन्सिलिंग करतो मी, त्यासोबत समाजसेवा पण करतो आणि हे माझं पार्ट टाईम आहे, माझं फुल टाईम अध्यात्म आहे. तर माझा इथं येण्याचा उद्देश समाजसेवा हाच होता. तर इथं आल्यानंतर आता प्रत्येकाने तर पैसे भरलेले आहेत पाच हजार रुपये आणि त्या बदल्यात प्रोडक्ट पण घेऊन जाणार आहेत. पण मी हे सांगू इच्छितो की प्रोडक्ट नेणं किंवा न नेणं, माझे पाच हजार रुपये सरांचं, सादिक सर यांनी जे मार्गदर्शन केलं, जे आध्यात्मिक दृष्टीने त्यांनी जे समजावून सांगितलं, त्यातच माझे पैसे वसूल झाले हे मी सांगतो. कारण मी पण गुरुमार्गी आहे आणि त्यांनी जे काल दिवसभरात बऱ्याच लोकांना समजलं असेल किंवा नसेल समजलं, पण मी त्यांचं बारीक प्रत्येक शब्दांवर लक्ष ठेवून होतो आणि त्यांचे प्रत्येक शब्द माझ्यासाठी खूप मौल्यवान होते आध्यात्मिक दृष्टीने. आणि मी खूप इथं येऊन मी ज्ञान प्राप्त केलंय. प्रॉडक्ट विकणं हा नंतरचा उद्देश आहे माझा, पण इथे येऊन मी खूप मोठं ज्ञान प्राप्त केलं त्यांच्यामार्फत आणि ते ज्ञान मी घेतलं ज्ञान हे मी निश्चितच पुढं पण पोचवील. आणि प्रोडक्ट पण चांगलेच आहे. आता जसा अनुभव घेऊ तसं आपल्याला समजेलच. पण सरांनी जे कळकळीने ज्या गोष्टी सांगितल्या, निदान त्या गोष्टी तुम्ही स्वतः जीवनामध्ये जर आत्मसात केल्या तर तुम्ही या समाजाचं जे देणं आहात त्याच्या मार्गी लागू शकता. कारण हे मानव देह जे आपल्याला भेटलेलं आहे हे फक्त खाऊन पिऊन आपल्या कुटुंबाचं पाहणं यासाठीच नाही, तर या समाजासाठी, समाजामध्ये प्राणी आहे, जीवजंतू आहे, निसर्ग आहे, प्रत्येक गोष्ट येत असते. तर प्रत्येकाचं आपण काहीतरी देणं लागतो. परमेश्वराने हा जो आपल्याला देह दिला या फक्त आपल्या स्वा स्वार्थासाठी नाही दिलेला. या प्रत्येक गोष्टी मागं कर्म असतात, कर्मबंधन, चांगले कर्म, वाईट कर्म. तर तुम्ही जसं कर्म कराल तसं तुम्हाला फळ प्राप्त होत असतं आणि ते फळ प्राप्त कधी होतं हे आपल्याला शेवटला समजतं किंवा आपलं जीवन संपल्यानंतर समजतं. हे मानवी जीवनामध्ये या गोष्टी सर्वसाधारण लोकांना माहिती होत नसतात, आत्मसात होत नसतात. तर तुम्ही जे कर्म कराल त्याचंच तुम्हाला फळ भेटणार आहे. तुम्ही काहीतरी चांगलं कर्म कुठंतरी केलं असेल म्हणून तुम्हाला परमेश्वराने संधी दिली की सरांशी त्यांच्या सोशल फाउंडेशनशी जोडून तुम्ही लोकांचं काहीतरी चांगलं करण्यासाठी तुम्हाला प्रवृत्त परमेश्वरांनी केलं, नियतीने केलं, त्याच्यामुळे तुम्ही इथं येऊन पोहोचला. मला सुद्धा मॅसेजच्या मार्फत पण मी इथं आलेलो आहे. तर मी सुद्धा कदाचित माझ्या हातून काही चांगल्या कुटुंबाचं कल्याण घडणार असेल, काही लोकांना सुधारणा परमेश्वर माझ्या हातून करून घेणार असेल, म्हणून मी आज इथपर्यंत येऊन पोहोचलेलो आहे. तर याच्यात नफा तोटा न बघता फक्त आपण आपलं कर्म करत राहा आणि जे साठी आपल्याला जीवन दिलंय ते सार्थक लावा. जय श्रीराम.
धन्यवाद सर.